नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे ना. आणि मी पण बरीच आहे. आणि आता वाजलेले आहेत 7:30. शाळेत पोहोचलेलो आहोत. आता रेग्युलर शाळा सुरू झालेली आहे आणि आता इथं होत आहे प्रेयर मुलांची. पहा तुम्ही.
ये ऐसे कैमरा ब्लरी आ रहा है, अब उधर से क्लियर है. ग्लास बिठाया ना, फ्रंट कैमरा खराब हो गया.
आता प्रेयर झालेली आहे आणि प्रेयर झाल्यानंतर ते PT teacher जो आहे ते मुलांना PT करत आहे. आणि इकडं आमचं चाललेलं आहे हाऊस वाईज डिस्ट्रीब्युशन टीचर्सचं. म्हणजे 4 हाऊस असतात आणि 4 हाऊसमध्ये आपल्याला एक चीट उचलायची असते आणि ती चीट कोणती आली त्या हाऊसमध्ये आपल्याला राहायचं असतं. ते मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी असतं ते. आणि पहा आता चेतक, ध्रुव, सुखोई आणि तेजस असं 4 हाऊस असतात. आता पाहू मला कोणता हाऊस येतं ते.
और बेटा गर्ल्स, आप लोग उधर डॉगी है ना, प्रेयर में कुछ नहीं, प्रेयर अगर अटेंशन में हो आप, प्रेयर में कुछ कोई मूवमेंट नहीं, ठीक है? अटेंशन मूवमेंट में रहना है, इसीलिए अटेंशन देके प्रेयर करवाते हैं ना, अदरवाइज स्टैंडिंग में ही करवाते हैं। कोई अटेंशन में। One second, school attention, very good, stand is attention, stand is.
तर अशा प्रकारे आजची शाळा संपली आणि आज फुल स्ट्रेंथ होती. आता मुलं अभ्यासाला लागलेली आहेत. खूप दिवस सुट्टी काटून आलेले होते ना, तर आता मी चाललेली आहे. आता सर्व टीचर्स सुट्टी झालेली आहे आणि आता घराकडे सर्वजण चाललेली आहेत. आता वाजलेले आहेत 2 आणि घरी जाऊन मग दुसरे कामं, घरचे पण कामं असतात ना, तर घरी गेल्यानंतर आता पाहावं लागेल काय काम चालू आहे काय नाही घरचं ते पाहू.
क्या बोल रहे थे?
नहीं, ऊपर सीलिंग वाले भी आए हुए हैं।
आपका?
हाँ, ये ऊपर का हो गया, ये भर लेके बैठ डाल दिया.
ऊपर का क्या हो गया?
इसके ऊपर का हाँ था ना, वो भी दीवार उठाने का हाँ, उठा के बैठ डाल दिया.
हो गया वो?
अब इसको भी उठा के बैठ डाल दिया, सामने का कर लेते हैं.
पीछे भी कर रहे हैं?
अंदर का कर ले रहे बच्चे लोग हैं ना, और बाथरूम का।
कर रहे हैं? और पीछे कर रहे कोई?
असे काम चालू झालेले आहे घरचे आणि आता सीलिंगवाले पण आलेले आहेत. बघू काय त्यांचं काम चालू आहे. आजपासून ते पण काम सुरू झालेलं आहे.
पूरा लगा दिए ये लोग, पूरा पैक कर दिए लोग.
हाँ मैडम, ये लेते निकाल लेते रहते।
हाँ। हाँ, कौन है इनकी मेन?
इन्होंने बोलते।
हाँ, आप करते क्या?
एक मिनट.
डिज़ाइन तो दे दिया है ना उनको, डिज़ाइन पूरा.
हाँ वही डिज़ाइन दे भेज देना.
हाँ, अभी खाली रॉड लगा देते क्या?
वो पट्टी है ना मैडम, ये वाले मैडम, ये एल्यूमिनियम की पट्टी है मैडम, इसको शीट से पड़ता नीचे से जिप्सम जी.
ये पट्टियाँ लगा देते हैं. हाँ, अच्छा, अंदर गैप रहता है,
हाँ ऊपर एक वो एक फीट का जो भी हो गैप रहता है अंदर साइड में ओपन रहता है वो पाइप.
गैप रहता है, वो ओपन रहता है क्या?
हाँ पाइप वगैरह डाल लेना अपने इलेक्ट्रिकल के छोड़ देना
हाँ हाँ हाँ.
आटा.
खाना खाए नहीं अभी?
हाँ
पानी कहाँ से ले रही?
ನೋಡ ಖಾಲಿ ಇದ್ರ ಭಾಳ ಫೋನ್ ಇರಲ್ಲ ಹೋದನಂದ್ರೆ ಫೋನ್ ನಾ ಬರ್ತಾ.
भरे ना? नहीं भरे, वो बाहर ही ला के रख देना. अब सभी रूम में ऐसे ही बांधते हैं लोग, जो जो चल रहा है काम.
हाँ मैडम हर रूम में. हाँ नहीं ज़रूरी है वो, इसके बगैर इनका काम नहीं चलता, नहीं तो स्टूल के लेके कितना बोल के काम करते नहीं, ऐसे करता जल्दी भी नहीं होता.
अच्छा, हाँ हाँ, वो पॉसिबल है ना वो डिज़ाइन उनको?
हाँ हो जाता मैडम,
हाँ, और रेंट के रूम का भी बता दिए ना.
वो सेम ही करेंगे, वही बोल रहा था मैडम.
हम्म
ये वाला बहुत बड़ा रूम चाहिए मैडम इसको ये बनने के लिए. ये हॉल में बनाया तो ठीक लगता.
हम्म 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 हम्म
मैं क्या बोल रहा हूँ, ये वाला पिछले वाले बेडरूम में करेंगे और ये जो है ये बीच का बेडरूम में करेंगे.
हम्म
यही डिज़ाइन इधर भी कर देंगे, ये रेंट वाले पोर्शन में यही कर देंगे सेम.
हम्म, इधर कर देंगे, इधर कर देंगे, ठीक है.
अच्छा लगता है, ये सिंपल है, अच्छा लगता है क्यों दोनों रूम सेम भी है और उसको अटैच बाथरूम वगैरह कुछ भी नहीं है, ओपन है दोनों, तो ये कर देंगे.
हाँ हाँ, हम्म हम्म दोनों में सेम.
हाँ और वो छज्जे के कट को ही लेते, सीलिंग पूरा पूरा नहीं लेते, तो बाकी का जो है फर्नीचर आ जाता उसमें.
हम्म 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 हम्म, और इधर
हाँ वो प्लेन आता मैडम, आपको फोटो भेजा था ना
वो जो भेज. हम्म
ऐसा वाला डिजाइन प्लेन.
हम्म
अब क्या है इसको आप कलर सेलेक्ट कर सकते हैं कौन सा भी, ये वाले पैनल से.
हम्म हम्म हम्म
हाँ आप कौन सा भी पैनल डाल सकते हैं। जी मैडम
हम्म हम्म
आपको फोटो जो भेजा ऐसा बनता वो जी, ऐसे बनता प्लेन बनता पूरा प्लेन.
हम्म, ऐसा प्लेन बनता है, पूरा प्लेन बॉर्डर.
नहीं नहीं वो सही भी नहीं लगता मैडम बाहर साइड में. हेलो.
तर अशा प्रकारे आज सिलिंगचं काम सुरू झालेलं आहे आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवते की सिलिंग कसं बनते, वरती कशा डिझाईनचं बनते, कशा प्रकारे ते करतात. आता स्टार्टिंग आहे पहा. आता ते काय ते आणलेले आहेत ना ते मटेरियल रॉड टाईप असते, ते ते बांधून घेतात. आता मी पुढचं तुम्हाला मी प्रोसेस पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर असं काम घरचं चालू झालेलं आहे आणि खूप म्हणजे आणखीन काम बाकी आहे.
खूपच अजून वेळ लागणार आहे सर्व काम व्हायला. सगळीकडे काम इकडं चालू आहे, गिलावा पण चालू आहे. आता चला पाहू गार्डनची काय दशा झालेली आहे. खूपच बिकट परिस्थिती झालेली आहे गार्डनची. किती मी छान, किती चांगल्या प्रकारे मेंटेन केलेलं होतं. पहा पहा, पूर्ण वाळून गेलेली आहे. हे पहा, पाणी पण घातले नाहीत सकाळी. आता मला सकाळी 7ला शाळेला जायचं असतं, संध्याकाळ मग वेळ व्हायला लागलेलं, ते लोकं पाईप घेतात, ते मोटर चालू करतात, मग तिकडं बघावं लागतं आणि इकडं काम माझं राहून जातं. हे पहा मिरच्या वगैरे सुद्धा किती छानशा लागलेल्या आहेत अशातही. इकडे पहा, हे पहा मिरची, हिरवी हिरवी गार मिरची किती मस्त अशी लागलेली आहे. आणि इकडं तुम्हाला मी दाखवते पहा दोडका, किती मस्त असा दोडका लागलेला आहे. अशात सुद्धा भाजी येते, म्हणजे खरंच किती छान म्हणायला पाहिजे. मग वातावरण चांगलं मिळालं तर काय येत नाही. तर बघू अजून एवढं सिमेंटाचं काम झालं की करूया. चला मग आता जाऊ घरी, कडकडून भूक लागलेली आहे. आता वाजलेले आहेत 3 आणि आता जेवण करूया. आणि आजची थाळी आहे. सकाळीच मी लवकर उठून स्वयंपाक केलेला होता. आता शाळा आहे म्हटल्यानंतर 7ला तर घरच्या बाहेर निघावं म्हटलं तर लवकरच करावं लागेल. भोपळ्याची भाजी आहे, वरण भात, दही सर्व आहे. तर चला मग या तुम्ही पण जेवायला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.